आज एस. टी. कामगारांच्या मागण्यांच्यावरून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील एस. टी. कामगार बांधवांनी गेले 2 दिवसापासून मला फोन केला होता. आझाद मैदानला आंदोलनही सुरू आहे. त्यापैकी त्यांची जी सगळ्यात प्रमुख मागणी आहे की गेल्या काही दिवसापूर्वी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची पगारवाढ केलेली आहे. अगदी त्याच धर्तीवर आमच्यासुद्धा बेसिकमध्ये मूळ वेतनामध्ये वाढ व्हावी आणि शिंदे साहेबांनी ती करावी अशी विनंती त्यांनी केली होती आणि ती विनंती मी शिंदे साहेबांना निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. एक राज्याचा प्रवक्ता म्हणून शिंदे साहेबांच्या कानावर घातलो आणि शिंदे साहेबांनी तात्काळ या गोष्टीची दखल घेत सचिवांना आदेश दिले आणि त्या पद्धतीचा एक प्रस्ताव सादर करण्याचे सुद्धा आदेश शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. ज्या एस. टी. कामगारांच्या जीवावर हा सगळा महामंडळाचा डोलारा उभा आहे, त्या कर्मचाऱ्याची येणारी दिवाळी गोड करा अशी विनंती साहेबांनी केली होती आणि त्या पद्धतीने येणारी दिवाळी गोड होईल अशी आशा आज व्यक्त करण्यात येत आहे. आणि जे निवेदन दिले ते निवेदन बघून सुद्धा सगळ्या कामगारांनी शिंदे साहेबांचे आभार मानले.